सकाळ सकाळचं वातावरण किती मस्त झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे. काय माहिती पाऊस येतो की काय. बघा सूर्य पण व्यवस्थित दिसेना, तर पूर्ण ढगढग साचलेत. आणि तिकडं कोणीतरी ना राब पेटवून दिला असेल म्हणून वातावरणात धू. हे बघा, ही काही दिवसांनी पिकेल त्यावेळेस थोडासा केसरी कलर होतो आणि त्याच्यानंतरून मातेरी कलर होतो ज्यावेळेस ते फळं पिकतात त्यावेळेस. चला, रस्ता क्रॉस केलाय मी. हे बघा, थोडासा रस्ता आहे. हा उधवा तलासरीचा जो मेन रस्ता आहे तो आहे. आणि हे लाजराचं झाड आहे मोठं. आमच्या आमच्या भागात खूप साऱ्या खजुरी आहेत. खजुरी त्याला काय म्हणतात बाकीच्या ठिकाणी, तर ह्या खजुरीच्या झाडाची ताडी पण काढली जाते. इकडे पण बघा किती आहेत, किती आहेत, खूप सारे आहेत. आणि तिकडं डॅम आहे, ती डॅमची कडा दिसते. आता मग मम्मी सकाळी सकाळी गेली शेतावर. मम्मी मला बोलली की थोडंसं काम आवरून ये, म्हणजे भाऊ पण जातोय बाहेर, मामा जातात, तर मग थोडासा स्वयंपाक करून ये म्हणे. तर मी स्वयंपाक केला, भांडी वगैरे घासली, तेवढं काम केलं आणि आता जाते मी पण शेतावर. कारण की हे असं वादळ वादळ आहे आणि ढगाळ वातावरण आहे, तर त्याच्यामुळे पाऊस कधी येईल सांगता येत नाही का. आणि वाडीत एवढा कचरा पडलेला आहे ना, तर तो सगळा कचरा आम्हाला झाडून जाळायचा आहे पाला. नमस्कार दादा, रुपेश गायकवाड, नमस्कार, नमस्ते. चालली आता. आणि हे आहे बाभळीचं झाड. ह्याचं कोणी कोणी दातून वगैरे करतात. आत्ता कोणी एवढं करत नाही, आधीच्या वेळेस खूप करायचं. आम्ही पण करायचो, आम्ही पण यायचो असं तोडायला. आणि ह्याचे ह्याचे जे काटे आहेत ते किती अणकुचीदार आहेत. हे बघा, एक जर काटा पायात गेला ना तर बसच होईल सगळं. हे बघा. तुम्ही कुठून? मी पालघरची.
तुम्ही कुठून बोलता दादा? मी पालघरची आहे. तर चला आता शेता शेतातून चालले मी पाय वाटेने. हे बघा इथं दोघी बाया मस्त माती खणत आहेत. काय काम असेल त्याच्यामुळे ते माती घेऊन जाणार. सकाळी सकाळी कोणी राब जर पेटवून दिला तर अखेर धोर पसरला आहे. तर अरे आपल्याकडे जसं नाही ना तर बिसरेचं अखेर पाणी येऊन गेला.
आपल्याकडेच नाही वाटत.
हा ना वातावरण कसं काय ते दिस आमची ती पोरी आहे तर ती सांग काय तिकडं सांग पाणी पडला ते दिस मामाच्या घरी गेली तर. हा पाणी पडेल ना त्याच्या पहिला तेहू पाणी पडेल, तेहू जरा कसं ढगाळ वातावरण जो होता ना तेवढं ते पण पाणी पडेल, पण आपल्याकडंच नाही देल.
आपल्याकडेच नाही दिला एवढे दिवसात.
नाही तर ते तिकडं कसं नांगात आहे.
दुकट दुकट केले आता लोक पाणी येत तसा फेटवून दे.
हा तर तर आमच्या पेटवायला आहे तर जाय मम्मी दादाला आहे तर. बोईसरचे आहात का? नाही, मी बोईसरची नाही. इकडे ना वेगवेगळे पक्षी दिसतात, खूप वेगवेगळे पक्षी, तीन चार प्रकारचे छोटे छोटे पक्षी आहेत. आता असं एकदम जवळ तर जाऊन दाखवू शकत नाही, कारण की अशी वाटेला गेली ना की ते पक्षी पटकन उडून जातात आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज सुद्धा येतात. खूप भारी वाटतं सकाळच्या टायमिंगला. आम्ही आमची भाषा वारली, कारण की आम्ही वारली आदिवासी लोक, तर त्या भाषेत बोलली, कारण की त्यांच्यासोबत आता मी मराठीत बोलत नाही ना रोज रोज. तर घराच्या शेजारची माणसं आहेत तर त्यांच्यासोबत कसं मराठी बोलू. इथे हे बघा उंबराचं झाड आहे आणि त्याला खूप सारे उंबर आलेले आहेत. पण हे जे उंबराचं झाड आहे ते रान उंबराचं झाड आहे, कारण की एकदम छोटे छोटे उंबरं आलेले आहेत. हे बघा इथं एकदम छोटे छोटे आलेले ग्रीन कलरचे आहेत सगळी, आणि ही पिकल्याच्या नंतर सगळे पक्षी वगैरे खायला येतात. आता आमच्या शेतावरती जे उंबराचं झाड आहे तर त्या उंबराच्या झाडाला थोडीशी मोठी फळं येतात आणि ती खाऊ शकतो. आता हे जे लाल कलरचं थोडंसं आहे तर ते उंबराचं फळ आहे तर ते पिकलेलं आहे आणि बाकीचे आहेत ते लहान लहान आहेत. हे बघा किती घोसच्या घोस आहे आणि हे उंबराचं झाड आहे. तर आमच्याकडे काय करतात माहिती का, ज्यावेळेस लग्न असतं तर त्यावेळेस ना उंबराची एक फांदी तोडून आणतात आणि ती ठेवतात लग्नामध्ये, म्हणजे मंडपामध्ये ठेवतात. तर आमच्या भागात या उंबराच्या झाडाला खूप महत्त्व आहे. सगळी लोक गाणी सांगत सांगत वाजत गाजत जातात आणि उंबराची झाडाची जी फांदी आहे ती नाचवत नाचवत घेऊन येतात आणि मंडपामध्ये ठेवतात टोपल्यामध्ये. तर ते रीतीसाठी ते वापरतात आमच्या इकडे. मी पालघरची आहे, पालघरची.
तर चालली आहे आता शेतावरती. एकदम असं मोकाट दिसतंय सगळीकडे. इकडे खैराची झाडं आहेत म्हणून नुसतीच ठेवल्यासारखी वाटतायत ती. त्यांना नाही पान नाही काही, नुसतं बिया दिसतायत वरती. आणि इकडे मोकाट सोडलेली, आता बैल वगैरे येत आहेत चरायला, तिकडे भरपूर आहेत. आणि हा जो आहे ना तो सुकलेला ओहोळ आहे, इथून पाणी जायचं, पण ते ना आता हे झालेले सुकून गेलं तर पूर्ण ओहोळ. पायवाट मस्त झालेली आहे, कारण की इकडून ना खूप लोक येतात जातात ना, त्याच्यामुळे. त्याला मुहूर्तमेढ म्हणतात. अच्छा, असं म्हणतात होय. आमच्याकडे तर काय उंबर आणतात असं म्हणतात. उंबर आणला, उंबर आणायला जाणार असं म्हणतात. आणि इकडं ही वेली आहे, तर ही अशी उंगत असते जिथं जिथं पाणी वगैरे असतं ना, तर तिथं नुसतीच टाकून दिली तरी ती उंगून निघते. तर ती लोकांनी नाही का इकडं इकडं पण होती, पण ती सगळी तोडून शेतं केलीत. आणि हा ओहोळ आहे, तर ओहोळामध्ये ती तशीच राहू दिलीत त्यांनी. आणि त्याला फुलं पण आलेली आहेत. आमच्याकडे कोणी कोणी नफ्फट असंही म्हणतात. नफ्फटची वेल काय काय म्हणतात ते. नुसता पक्ष्यांचा गोंगाट चालू आहे. एक मी व्हिडिओ शेअर केलेला, शॉर्ट व्हिडिओ, तर त्यावेळेस आमच्या इथं काय भात कापणी होती का काहीतरी, तर सकाळच्या वेळेस मी जात होती शेतावरती, एवढा सुंदर पक्ष्यांचा आवाज येत होता. मी एकदम शांतपणे तो व्हिडिओ शूट केलाय आणि अपलोड केलेला मी. त्याला जे जे नवीन असतील चॅनलवरती तर त्यांनी चॅनलला व्हिजिट करा. माझे लॉंग व्हिडिओज पण आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच गावाकडचे व्हिडिओज बघण्यासाठी. आणि कधी कधी मी रेसिपीज पण अपलोड करत असते, म्हणजे आमच्या घरी काही बनवलं असेल.
आणि मी खूप घाईघाईत चालले आहे, कारण की माझ्या माझं जे मेन घर आहे तिथून शेतावर जाण्यासाठी जवळजवळ वीस मिनटं तरी लागतात किंवा जास्त टाईम लागतो. आणि इथे विलाती चिंच आहे आणि ह्याला कच्च्या कच्च्या चिंच आहेत आणि काही ठिकाणी चिंचा पिकलेल्या आहेत, पण आता दिसेनात, कच्च्या पण आहेत. इथे एकदम ही छोटीशी आहे, वरती थोड्याशा पिकलेल्या आहेत आणि ते सुकून पण गेलेल्या. आमच्या शेतावरती तर भरपूर अशा विलाती चिंचा आहेत आणि त्या पिकल्या ना की मग पक्षी येऊन खाऊन जातात. जर त्या विलाती चिंचा पाडल्या नाही तर जी सा साळुंकी आहे ना ती खूप येत असते. खजुरी तर काय अजून पिकल्या नाहीत, तर हा महिना तर जाईलच, म्हणजे गेलाच आहे तसा. मेच्या पंधरा तारखेपर्यंत, पंधरा नंतर पिकतील. अरे बापरे, माझी चप्पल निघाली. हे सारखी निघतच असते. आता काय करू, किती दाबायचं याला मी. झाली झाली चप्पल. आवाज ऐकू येतोय का? नीट आहे का? इकडचं वातावरण किती शांत आहे आणि पक्ष्यांचा आवाज तर ऐका तुम्ही. आवाज येतोय का तुम्हाला?
आणि सगळं वातावरण आहे ते मस्त ढगाळ झालेलं आहे. तर त्याच्यामुळे ना आज शेतावर जाऊन काम करायला थोडासा आराम असेल, जास्त थकवा नाही येणार. कारण की ऊन असलं की थोडंसं काम केलं तरी पण खूप घाम पण येतो आणि थकवा पण येतो. तर त्याच्यामुळे हा ओहोळ होता तो संपूर्ण सुकलाय आता. आणि इथून नाही लोकांनी जी वेली होती, ही जी ग्रीन कलरची वेली आहे ना ती काढून टाकलेली आहे. आणि हा बांबू आहे, बांबूचं झाड आहे तिथे. किती छान आवाज येतोय. चला पटापटा जाते मी आता. आता इथून पायी पायी जायलाच माणसाला दम निघतो. काही वजन वगैरे घेऊन जायचं असलं मग तर जास्तच वजन त्रास. आज तर मी काही घेऊन पण नाही आली. सकाळची जी न्याहारी असते ती पण मी आणली नाही, मी अशीच आली आहे. मम्मी मला बोले, बघू आता, तिला सांगितलेलं का दुपारी येऊ असं, नाहीतर जर माझा भाऊ इकडूनच जाईल ना तो, तर मग त्याच्याकडे थोडंसं मागवायचं. मी तर मम्मीला फोन करून विचारलंही नाही की काय खायला आणू की नको असं. मलाच बडबड करेल, तुला नाही समजत का नाही आणलंस. बघा हे जे फ्रुट्स आहेत इथे, फ्रुट्स आहेत इथे आलेले आहेत, हे पक्षी खायला येतात अजून. हे काय सेमट, सेमट म्हणतो ना, तर सेमटीचं झाड आहे वाटतं. आणि ह्याला जे रेड कलरचे आहेत, आता कसं दाखवू, दिसत आहे का तुम्हाला? ह्याच्यात थोडंसं जे रेड कलरचं आहे ना ते पिकलेलं आहे आणि बाकीचे कच्चे आहेत. थोडेसे दिसत असेल तुम्हाला लाल कलरचे. आणि कोकिळेचा आवाज आहे का? अरे बंद झाली.
किती छान कुहू कुहू आवाज येत होता. जशी मी शांत राहिली तशी तीही शांत राहिली. हे बघा, तर ह्याला सगळीकडे झाडा घोसच्या घोस आहेत, तर हे फळं पक्षी वगैरे खातात. तर सकाळी सकाळी आमच्या घरी तिथं सुद्धा मस्त कोकिळेचा आवाज येतो आणि आता आता इथं सुद्धा आला आवाज. इकडंच असेल कुठेतरी झाडावर. तिकडे खूप बैल आलेले आहेत चरायला, गाई बैल सोडलेली आहेत दिवसात. ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो ना त्यावेळेस हा रस्ता पूर्ण बंद होतो, कारण तिकडं सगळीकडे पाणी भरलं जातं शेतामध्ये आणि खूप जे साप वगैरे आहेत ना ते खूप जास्त इकडे निघतात आणि खूप जंगल असतं, त्याच्यामुळे हा रस्ता पूर्ण क्लोज क्लोज होऊन जातो. मग मेन रस्त्याने आम्हाला यावं लागतं शेतावरती. तर ते मेन रस्त्यावरती येणं थोडंसं असा फेरा देऊन यावं लागतो, तर वेळ पण खूप जातो आमचा. मग गाडी असली तर मग ठीक आहे, पटकन येता येतं. आणि हे खणलेलं आहे ते उंदीर वगैरे काढण्यासाठी, कारण की शेतामध्ये ज्यावेळेस भात पीक येतं तर त्यावेळेस खूप उंदीर वगैरे होतात शेतामध्ये. ते उंदरांना मारण्यासाठी खणलेला आहे बांध. कोकिळेचा आवाज येतोय पुन्हा. कोकिळेचा आवाज तर जवळून ऐकण्यातच मज्जा आहे. सकाळी सकाळी चालले मी. आता शेतावर जाऊन मी पहिल्यांदा काजूच्या झाडाला काजू बघणार आहे, कारण की मला खूप आवडतात काजू खायला. तर पहिल्यांदा जाऊन मी काजू बघणार आहे, काजू पिकलेले आहेत की नाही आणि किती काजू आहेत ते मला बघायचे आहेत, कारण की मला काजू खूप आवडतात. काजू, विलाती चिंचा, प्रत्येक सीझनमध्ये ना प्रत्येक आपण फ्रूट खाल्लंच पाहिजे. आणि गावाकडे तर इतकी फळं भेटतात, म्हणजे वेगवेगळी फळं भेटतात आपल्याला ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. कोणीतरी इकडं काम करतंय.
कोण आहे? काकी आहे वाटतं. आता मी शेतात पोचेनच थोड्या वेळाने. इकडे पण घरं वगैरे आहेत, पण घरांमध्ये म्हणजे घर इथे घर आहे पण ते घर पण लपलंय त्या झाडामध्ये. एवढी झाडं लावलेत त्या लोकांनी. आणि जमिनीला भेगा किती मोठ्या मोठ्या पडलेल्या आहेत गरमीमुळे. तर पाऊस केव्हाचा संपला आहे, त्याच्यामुळे अशा जमिनीला भेगा पडतात शेतामध्ये. किती मोठमोठ्या भेगा पडल्या. कधी कधी ना ह्याच्यामध्ये असा पाय पण फसतो. या याला आम्ही भिटोळा असं म्हणतो, तर ह्याच्यामध्ये पाय पण फसतो. ते पक्षी चाललेत, साळुंके आहेत त्या. तो एकदम छोटी आहे, छोटा छोटासा पक्षी. इकडं आलं की वेगवेगळे पक्षी बघायलाच खूप मजा येते. कधी कधी ना किंगफिशर पण दिसून जातो, एकदम सुंदर दिसतो. ज्यावेळेस बसलेला असतो ना त्यावेळेस एवढं काही नाही, पण ज्यावेळेस तो उडतो त्यावेळेस त्याचं जे सौंदर्य आहे ते बाप रे बाप, खरंच खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर दिसतो. इथे कोणीतरी राब पेटवलाय, इकडे सेन टाकलेला आहे, ह्याच्यावर कचरा टाकतात आणि मग ते जाळून टाकायचं. तेच काम करायला मीही चालले आहे. आता मम्मीने कितपत काम केलेलं आहे काय माहिती. मम्मीने झाडू वगैरे मारला असेल, टोपलं बिपलं भरून ठेवलं असेल. बोलून बोलून मला पण आता दम लागलाय. इथून हा असा पूर्ण होतो, हे नाळे फुल भरून जातात एकदम. त्या रस्त्याच्या बाजू म्हणजे त्याला पाणी असं व्हायला येतं पावसाळ्यात, एवढा पाऊस होतो इकडे, म्हणून इतकं इथं एवढे टाकलेत नाळे. कारण की हो खूप मोठा आहे खूप. जिथून मी घरून आले ना तिथून सगळं पाणी येत इथपर्यंत. इकडं सगळे नाले असे तुडुंब भरून वाहतात.
आमच्याकडे काय करतात माहिती आहे का? आता ह्या ह्या बिया आहेत ना, ह्याच्यामध्ये हे झाड प्रत्येकाने ते बघितलंच असेल. आता आमच्या भाषेत पण काय म्हणतात मला हे नाही माहिती, पण ह्याच्यामध्ये बघ त्या आपण मोहरी नाही काय म्हणत, मोहरी टाईप असतं. तर ह्या सगळ्या बिया काढतात, जमा करतात बायका आणि त्या विकतात. आणि त्याच्यामध्ये त्यांना कांदे घेतात, बटाटे घेतात बायका. म्हणजे आम्ही तर नाही कधी जमा करून नेल्या, पण ज्या दरवर्षी बाया येतात ना गोळा करायला, तर त्या घेऊन जातात, गोळा करतात आणि विकतात. जसे की आता काजूच्या बिया पण विकतात ना, तसंच सेम. तर इथे बघा हे हे जे फळं आहेत ना, अरे ते दिसणार पण नाही खालून, पण छोटे छोटे बघा ती आम्ही याला ना कांकड काकड असं का कोणी कोणी काय म्हणतात नाही माहिती मला, पण हे जे फळं आहेत ना ते थोडेसे पिकले, थोडेसे मोठे झाले की ते मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायचे. जे ज्यावेळेस आपण आजारी असतो, आपलं तोंड बिघडतं, आपल्याला जेवूशी वाटत नाही, तर त्यावेळी करवंद पण मिठाच्या पाण्यात टाकून ठेवतात जास्त दिवस टिकावीत म्हणून. मग जेव्हा आपल्याला खायची इच्छा होईल तेव्हा ती करवंद काढून खायची. सेम तसंच असं आहे. बघा इकडे पण लोकांनी नुसते बांधावरती खजुरीचे झाडं लावलेले आहेत, दिसत आहेत ना तुम्हाला? भरपूर अशी खजुरीची झाडं आहेत. आता ही एवढी छोटीशी खजुरी आहे तरी पण त्याच्यामध्ये बघा किती खजुरे आलेत. <laughs> एवढी छोटी आहे. हे बघा हिरवी हिरवी. आम्ही काय करतो म्हणजे लहानपणी हे सगळे असे कच्चे तरी तोडून न्यायचे आणि त्याचा जो देठ आहे तो कापायचा आणि मस्त मीठ टाकून उकळवायची आणि मग खायची. खूप भारी लागतात. आम्ही तसं खायचो. आज जीवन होतं किंवा दहा वर्षापूर्वी जसं आपण जगत होतो तसं नाही. दहा वर्षापूर्वी माझ्याकडे फोनसुद्धा नव्हता आणि आता माझ्याकडे मोबाईल आहे. खूप गोष्टी बदलल्या. जे माणसाचं राहणीमान आहे तेच सगळं बदलून गेलंय. तर इकडं इकडं थोडीशी घरं आहेत आणि इथं आमचं शेतावरचं घर हे वालं, आणि इकडं पूर्ण अजून शेत आहे सगळं, आणि ती थोडीशी झाडी दिसते तिकडं गाव आहे आमचं. म्हणजे जो मेन पाडा आहे, काय म्हणतात त्याला, कोणी वाडी म्हणतं, कोणी काय म्हणतं, तर ते आहे. खूप प्रॉब्लेम होतो कारण की इकडे एवढं नेटवर्क येत नाही की तिकडे यायचं. इकडे व्यवस्थित व्हिडिओ चालला असेल, आता इकडे व्यवस्थित होणारच नाही.
अडकत अडकत चालेल. पुन्हा आता कोकिळेचा जशी मी आली तशी कुहू कुहू चालू होऊन गेलं तिचं. वरती खूप सारे. चला, फायनली मी पोहोचली शेतावरती. तर व्हिडिओचा एंड करते. मम्मी तिकडे मागे काम करत आहे घराच्या. बाय बाय, टाटा, नंतर भेटू आपण.